सह्याद्री निसर्गाने केलेला एक अद्भुत चमत्कार. सह्याद्री म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते त्या सह्यकड्यांचं राकट रौद्र रूप. धीरगंभीर प्रचंड उंच कडे जणू काही पृथ्वीचं स्वतःच संरक्षण करताय. आता आपण निघणार आहोत सह्याद्रीच्या एका दुर्गम ठिकाणी, भीमा नदीच्या उपनदी असलेल्या भामा नदीच्या खोऱ्यात, जिथं निसर्गानं सौंदर्य अजून तसंच जपलेलं आहे. तिथून आपला पुढचा प्रवास असेल वांद्रे, एक छोटंसं पण निसर्गाच्या कुशीत वसलेलं गाव. पुढे जाऊन आम्ही आमची गाडी पदरवाडीत पार्क केली आणि तिथून आमच्या ट्रेकला सुरुवात झाली. वाटेत एक बाबा भेटले. बाबांकडून वाटेची इत्थंभूत माहिती घेतली, खानाखुणा लक्षात ठेवल्या आणि तिथून पुढे नाखिंदेच्या दिशेने निघालो.
आत्ता पदरवाडीतून आलोय पुढं, आता नाखिंद्याच्या दिशेने चाललोय. कोथळीगड करायचा प्लॅन होता आजचा, तर पदरवाडीत आलो. पहिलं बेस्ट लोकेशन, गाडी पार्क केली इथं आणि आता दिसतंय इकडे पाठीमागं पदरवाडी होती, तर ही पाठीमागं दिसतंय नाही, हे टोक, ह्या टोकाला जायचंय. त्या टोकावरून खाली तीच तर ना नाखिंदाची टोक आहे. नाखिंदाच्या टोकावरून सरळ खाली कोकणात उतरायचं. एकदम मस्त वातावरण आहे, मस्त फुलं भरलेत पिवळ्या कलरची, सगळीकडे फुलं झाले तशी असं वाटतंय. हे आमचे निखिल कदम सर. हे जे टोक दिसतंय वरचे, त्या टोकाला पोहोचायचंय पहिलं डेस्टिनेशन. Then नंतर तिथून कोथळीगड दिसतो, नीट कोथळीगडाच्या. येताना या वाटेला कोणीच नसणार आहे, त्याच्यामुळे आम्ही खुणा करतोय थोडं थोडं, ज्या की आम्हाला लक्षात राहतील. वांद्रेगाव आणि पदरवाडी एकदम आता खाली राहिली, इथं दिसतच नाही इथून काहीच. आता आम्हाला या वाटेने या वाटेने सरळ न जाता ह्या वाटेने जायचंय.
पवनचक्कीच्या खाली. आणि ही वाट आहे अशीच खाली कोथळीगडाला जाते. कसला दिसतोय भारी कोथळी. हा आहे नाखिंदा. आपण आलो या साईडनं. इथून एक वाट आहे जायचं असेल तर. आणि खाली दिसतोय इथं पुढं कोथळीगडाचा हा पूर्ण सुळका. आणि हे बघा पाण्याचे टाके, पाण्याचे टाके त्या काळातले, म्हणजे एवढे मोठे पाण्याचे टाके, त्याच्यावरून समजतं की त्या काळात या भागात किती लोक ये जा करत असतील. समोर दिसतोय तो तुंगी. ही वाट अशी ओळखू पण आहे ना एवढी जंगलात ना. टाक्यापासून खाली बरोबर इथून वाट आहे इकडं या सुळक्याच्या साईडनी, ही अशीच वाट आहे. एक रिबीन पण बांधलेलं आहे बघा तसं. मंडळी, एवढा पाऊस पडला या भागात, पूर्ण अशी वाट वाहून गेली. मागं तर असं उतार होता थोडा, पूर्ण वाट वाहिलेली होती. बळबळ चढतोय आणि पूर्ण असं जंगल थरार आहे. त्यातमध्ये आम्ही दोघंच आहेत या रोडने. ते म्हणले की बऱ्यापैकी पेठचे लोक येऊन येणं जाणं करण्यासाठी आणि पदरवाडीचे लोक पण खाली जाते त्या रोडने, त्याच्यामुळे वाटेचं काय एवढं काय गवत फिवत नाही एवढं. हे बघा आता पूर्ण हा भी भीमाशंकरचा परिसर दिसतोय, हा पूर्ण भीमाशंकरचा आहे. आणि हा समोर दिसतोय तो पदरगड आहे. हे पवनचक्की, एक नंबरची पवनचक्की, आपण त्याला वळसा घालून खाली आलोय. असं मस्त मोकळं मैदान लागलंय. आता इथून पुढं आम्हाला इथून खरे खरं ट्रेकिंग सुरू होणार आहे इथून, कारण इथून खाली उतरायचंय पूर्ण खाली कोकणात. हे जेवढी खोली दिसते त्या साईडला खाली उतरायचे आणि त्यानंतर तो किल्ला करायचा आणि नंतर परत रिवर्स आम्हाला हे डोंगर पार करून पलीकडे परत पदरवाडीत उतरायचं अजून. म्हणजे असे पूर्ण ट्रेक आहे. मस्त वातावरण झालंय, जागोजागी रानफुलं भरलेत. कसंही कसंही झापूक झुपूकच आहे का? पुण्यातून आलोय, पुण्यातून. वाट कुठे उतरायला आपल्याला?
वाट चुकून पुढे जायला लागेल तिकडून पुढून असं का.
पुढं नाही का जरा?
हा.
आणि यायची म्हणलं वाट तर कावल्याच्या दारीने येते का पलीकडल्या वरच्या?
हा, त्या दारला.
का गवात लय वाढला असन?
हा.
गवात असन काय?
हा, गावात आहे.
केवढं असन?
असून केव्हा.
असंच असन का जास्त असन? नाही तर कमरा येत का?
नाही नाही, लय उंच. खाली तिकडून गुरु नाही ना, ते असं खाली बसले ना, असं असं.
हा ना हा मग हे आले असतील ना लोक त्या वाटाने का कवा आता एवढ्यात येतात ना?
हा, येतेच ना. हा, वाट मिळाली.
हा मग तेच म्हणतो, नाही तर
आता उतरायची वाट तिकडून.
हा, त्या पुढून जायचं, तिकडे नाही जायचं. नाही तर मग तुम्हाला दारणं जायचं असलं तर मग
दारान नाही जायचं. आता जाताना अलीकडून जायचं आणि येताना दाराने यायचं पलीकडून.
मग तुम्हाला डायरेक्ट तिकडं अशी वाट फुटली ना, त्या वाटेने नाही जायचं, सरळ अं, उजव्या हातानं खाली फिरत फिरत जायचं.
बर.
बरं, इथूनच खाली फिरत फिरत जाते खाली वाट.
हा हा, खाली आपण पाऊल वाटे मळलेली.
बरं बरं चालतं.
खाली मग इथून जातोय काय?
हा, ते इथं खाली बघ, तिथे बघा पा ते अं, ती वाट दिसते बघा खाली
दिसती हा हिरव्यात.
हा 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 हा
त्या बग्यामध्ये,
हा
हा.
सपाटीमध्ये खाली रानातून नि रानातून निघाला का तिथं.
बरोबर बरोबर.
मग तसंच पुढं नि- गावामध्ये निघायला मोरगाव
किल्ल्यावर लोक नसतील येत बरीच, काय येतात?
येत्या मग तिथे वर चालले असते का, तिथं डोळ्या माणूस वर चाललंय ते बघा.
हा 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 हा. जर तुमची चांगली आहे आमच्यापेक्षा.
हा
मला दिसत नाही खरं, मला पण दिसत ना.
वरती लोक आहे ती.
हा, ती वाटच आहे सरळ वर निघायला सरळ देवाकडे जायला, देवाकडे जायला.
हा ती तिरकी वाट. आणि येताना पलीकडून किल्ल्याच्या मागून वाट आहे कधी
किल्ल्याच्या मागून.
या दाराला यायचं म्हणल्यावर पलीकडल्या.
हा ना, सरळ तिथं वर वाट आहे, वर वर ते वर तिथं बघा, त्या वर माणूस दिसतंय बस, डोळ डोळ बघा, त्या वर माथ्यावर दिसत होतं.
हा माची दिसतोय. हा
हा, तिथं माणूस आहे वर, तिथं जातात पार वर जातात लोक.
मग नाही का.
बर,
चला
चला.
धन्यवाद.
हा, इथं तरी सहा वाजेपर्यंत.
थोडा जंगल टप्पा सोडून, पूर्णपणे जंगल टप्पा सोडून थोडं मोकळ्यात आलोय. आता दिसतोय पुढं कोथळीगड. कोथळीगड दिसत राहणार आहे जाईपर्यंत कदाचित, पण रान चांगलं माजलं या रोडने, जास्त वाहतूक नाही सध्या, लोक ये जा नाहीत करत या रोडने, त्याच्यामुळं जेवढी काय वाट मोकळी वाटते ती पाण्याने झालेली, सो जास्त काही लोक नाहीत येत. तसं आमचा स्पीड चांगला आहे, एकदम फास्ट उतरतोय. पुढची हिलाच म्हणतात कावल्याची धार, जी की डायरेक्ट गाडाच्या पाठीमागं अशी निघते वरती. पण आम्ही नाके त्याच्या घाटीने आलो, दोघं पण आलेले आहेत आमच्याबरोबर, आमचे बिस्तुले.
उतराय चालू करतो. आता वरून आलोय आम्ही, इकडून वरून असंच खाली जायचं आहे. आता पूर्ण जंगल टप्पा आहे आणि वरून असं चालवत होतो आम्ही. आता वरून आलोय आम्ही. हे दोन फंटर आमच्या बरोबरच आहेत. आणि या घाटवाटा करण्यामागचं एकमेव उद्दिष्ट या घाटवाटेवर असणारे अवशेष बघायला मिळतात. जसं की या बाजूला दिसतात का पाण्याची टाकी, सुंदर अशी पाण्याची टाकीत कातळात खोदलेली पूर्ण. याच्यावरून समजतं की त्या काळात ह्या वाटा किती महत्त्वाच्या होत्या. आणि आणि याच घाटवाटांचा वापर करण्यासाठी जे लोक कोकणातून व्यापारी लोक वरती देशावर जात होती त्यांच्यावर लक्ष, त्यांचं संरक्षण, त्यांच्या मालाचं संरक्षण करण्यासाठी कोथळीगडसारखे किल्ले बांधले, उभारले. आणि आता या भागात दोन प्रमुख वाटा आहेत त्या, ही नाखिंदा आणि दुसरी आहे ती कावल्याची धार. कावल्याची धार सोपी म्हणतात, पण गवत वाढलं त्या वाट्यानं लय, त्याच्यामुळं बघू आता येताना जमतंय का त्या वाटेने यायला. अजून थोडी विचारपूस करून कोणी गेलेला असेल तर. एकदम मस्त एक्सप्लोअर करण्यासारखं आहे आणि एक जंगल थ्रिल पण आहे. हे बघा इकडे पाण्याची टाकी होती ती वरती, हे असंच खाली जात आहे पूर्ण. जवळपास दीड तास झाला आता चालतोय. दीड तास झाला ना निखिल?
आरामात.
अजून निम्म्यात म्हणता येईन आम्ही आलो.
साडे अकरा, साडेबारा, एक,
का अडीच तास,
साडे अकरा, साडेबारा. नाही, आता आता दोन तास होते. दीड वाजता.
दीड तास झाला. कसं पाणी वाहतंय पूर्ण.
आता वरून खाली आलोय वड्याच्या त्या बाजूनी, येडा मारून आता या बाजूला निघलोय. इथून ही वाट अशीच पुढे निघते. मस्त पाणी वाहत आहे, कदाचित दिसत नसेल, पण तो वरचा सगळा टप्पा उतरून खाली आलोय. पुढं अजून भरपूर उतरायचंय. दोघंच असल्यामुळे जरा थरारक फील तर आहेच, मजा पण येते. जोपर्यंत आमचं डेस्टिनेशन मिळत नाही तोपर्यंत आम्ही काय थांबणार नाही. थोडा काठी उठा के भागना पडेगा. ते पूर्ण वाटवाड्याच्या कडेकडेनी दिसलं पवनचक्की. आवाज येतोय का आवाज?
ते वाट आहे बहुतेक.
माकडच आहे. कुत्र्यांना बघून आमचे कुत्रे पुढे गेलेत ना, आमचे दोन कोंड पुढे गेलेत. पिस्तुल्या आणि बंदुक्या. होय, पिस्तुल्या आणि बंदुक्या पुढे गेलेत. पिस्तुल्या एकदम पुढेच असतोय, बंदुक्या जरा आमच्या बरोबर चालतोय. पिस्तुल्याला लय सवय माकडांना हे करायची. हे बघ कसं आहे, कसं ओळखतंय माकड. भरपूर जंगली प्राणी त्या जंगलात.
तसेच माणसांचा सहवास थोडा थोडा वाटायला लागलाय. पूर्ण उतरून खाली आलोय, थोडी सपाटी लागायला लागली. दिसलं का कुठून उतरलोय आम्ही? इतके वरून उतरलोय. हे दिसतं तेवढे दोन तास खाल्लेत आमचे एवढं उतरायला. दिसतं एवढं नाही.
पाणी तिकडे
तिकडे गेले माकडं, त्याला लय माकडं नाही लागायचं सवय रे.
वर दिसलेलं पण नाही, एक पण अजून दिसलं नाही. एवढं वरून दिसलं आलो.
हां, हे वाटेनं आलोय आता, हसा येत आहे आम्हाला, एवढं उतरलोय आम्ही. ते टाव एक नंबरची पवनचक्की दिसते का, त्याला येडा मारून आलोय पूर्ण. सहज इकडे इकडे शिरलो, इथून इकडे थोडा कॉमन शिरलो आणि नंतर इकडं खाली. बेकार आहे. भरपूर चालून चालून जंगलातून आत्ताशी मोकळं जरा थोडं वाटतंय बरं. वर दिसतोय कोथळी गडाचा टप्पा. Let see how it is. त्या भागातून आलोय आम्ही, इतकं आलोय, इतकं चाललोय, बेकार. आणि कुणीच नाही. आम्ही खाली येईपर्यंत आम्हाला ना हार्डली तीन चार लोक दिसले असतील, ती पण इथं खाली आल्यानंतर. ती बी कुठली इथली लोकल गावातली, जे की जनावरं वगैरे चारतात इकडे खाली. नाही तर गडावरती पण जाणार कोणी माणूस नाही. आज सॅटर्डे असून सुद्धा आणि काहीच नाही. हे दोन कुत्रे आहेत तेवढ्यांनी आम्हाला चांगली साथ दिली, त्यांच्यामुळं आम्ही कमीत कमी इथपर्यंत पोहोचू शकलोय. आमच्याकडे बिस्किट होते, तेवढे बिस्किट टाकले पण ते काय खाल्ले नाहीत. भाताचे रानं लागलेत. आत्ताशी बरं वाटायला लागले माणसात आल्यासारखं. नाही तर नुसतं चालतोय चालतोय. भुदरगड कसा दिसतोय. भुदरगड पण करणार आहेत आपण वरूनच, तसाच केला आहे हा पण, जसा की वरून खाली उतरून यायचं. इथं कोणाची तरी समाधी दिसती, आयडिया नाही आहे, आणि याच्यावर काही लिहिलेलं पण नाही, पण एखाद्या वीर योद्ध्याची समाधी दिसते जे कोथळीगडाच्या पायथ्याशी.
अरे तुझं काय किल्ल्यावर जायचा रस्ता हाच आहे का?
अरे गँग,
कोणता? तो साईडून वर जातो,
इकडे वर जायचं का?
किल्ल्यावर जायचं तो तिकडे तिकडे तिकडे. ठीक आहे, किल्ल्यावर जातो रस्ता.
कुठून जायचं सांगा बरं. चला
चल जाऊ बघ,
पाला पाला.
बघू रे, गलो लगोर बघू रे.
खालच्या वाटेनं वरती आल्यानंतर पहिल्याच टप्प्यात लागतो आपल्याला महादरवाजा. सध्या पडलेल्या स्थितीत आहे. धापा टाकत धापा टाकत शेवटी पोचलो. वरती मुलं पण आहेत.
आश्चर्यच होते ते लोक. तिथून आलो तिथून
कुठून आलं? तिथून. ते चित्र दिसतंय तिथून.
नाही नाखिंदा घाट
नाखिंदा गडावर पाहण्यासाठी गुफा आहे मस्त, छान कोरीव काम केलेले आहे खांबांवरती, एकदम सुंदर कोरीव काम केलेले आहे. कुठला तरी प्राणी कोरलाय.
तिथं चाललो आम्ही.
गडाच्या माथ्यावर आलोय. माथ्यावरून दिसणारा परिसर. आम्ही आलेली वाट बघून आम्हालाच भीती वाटायला लागली.
नाखिंदा असं जिथं हे धार अलीकडे सोडून पलीकडे साईडला जंगल टप्पा दिसतोय ना, त्यातून खाली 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 इकडे तिरकं, then नंतर असं वाकडं तिकडं वाकडं तिकडं असंच खाली खाली पेठ, पेठवरून परत वरती किल्ल्यावर. या बाजूला दिसत आहेत ते किल्ले, हा पदरगड, त्याच्या मागं सिद्धगड, इकडे तुंगी दिसतोय. बऱ्याच वाटा आहेत भीमाशंकर डोंगर रांगेत जायला. पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. वरती कोथळीगड आहे, उतारलोय पूर्ण खाली, हा उलटा चाललोय परत.